3.5 शक्तिपीठापैकी एक पीठ असलेल्या माहूर येथील रेणुकादेवी संस्थानने पूरग्रस्तांच्या मदतीसाठी 1 कोटी रुपयाचा निधी दिला आहे. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी याबाबत माहिती दिली. माहूर संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश सुनील वेदपाठक, उपाध्यक्ष उपविभागीय पोलीस अधिकारी मळगणे, सचिव उपविभागीय अधिकारी दंतोला यांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी निधी देण्याचा निर्णय घेतला. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी नागरिक आणि संस्थानांनी पुढे यावे असे आवाहन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केले.
आत्ताची जी परिस्थिती जी बघता एवढी बिकट परिस्थिती शेतकऱ्यांची आणि सर्वसाधारणपणे ज्यांच्या घरात पाणी गेलेलं आहे अशा नागरिकांची झालेली आहे, तर ती बघता फार स्वतःहून पुढं येऊन संस्थांनी 1 कोटी 1 लक्ष रुपयाची जी रिलीफ आहे ती मदतीची घोषणा केलेली आहे. त्याबद्दल मी सर्व संस्थांचंच नव्हे तर पूर्ण माहूरकर जे आहेत त्या सगळ्यांचं, संस्थांचे अध्यक्ष, सचिव या सगळ्यांचं पण मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण यांनी एक चांगला संदेश जाईल. आपण अशा पद्धतीची जी घोषणा केली, असं पाऊल उचललं, ते बघून मला असं वाटतं की जे इतर पण ज्या संस्थान आहे ते समोर येतील आणि या अडचणीच्या काळामध्ये आपल्याला सपोर्ट करतील. धन्यवाद.